हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मांगल्या भाग 1मध्ये आपण श्री स्वामी समर्थाच्या चार गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता भाग 2मध्ये पुढच्या चार गोष्टी पाहू. तर पहिल्या गोष्टीचं नाव आहे मुसलमान जमानदारावर स्वामीचा कृपाहस्त. म्हणजे मुसलमान जमानदारावर स्वामीची कशी कृपा झाली हे आपण या कथेत पाहणार आहोत. त्या मैदर्गी गावात स्वामीचा आणखी एक मुसलमान परमभक्त होता. तो सरकारी नोकरीत जमादाराचे काम करी. तुरुंगात जे कैदी असायचे त्याच्यावर देखरेख ठेवण्याचे काम त्यांच्याकडे होते. या मुसलमान जमादाराची स्वामीवर विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती. स्वामीचे अखंड नाम घेत निष्काम कर्मयोगाचे आचरण करीत तो स्वामींच्या स्मरणात जगायचा. त्याचे हे स्वामीप्रेम घरच्यांना अजिबात आवडत नसे, म्हणून हा जास्तीत जास्त वेळ कामाच्या ठिकाणी राहून घालवीत असे. कामावर असताना तो सतत स्वामीचे स्मरण करीत असे. एकदा असेच संध्याकाळी त्याचे मन स्वामी स्मरणात गुंतले असताना तो कैद्यांना परत तुरुंगात आणीत होता. इतक्यात एक कैदी जमादाराची नजर चुकून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूला खंदकात लपून बसला. रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा विचार होता. तुरुंगात आणल्यावर जेव्हा त्याने कैदी मोजले तेव्हा त्याच्या लक्षात आले की एक कैदी कमी आहे. जमादार मनातून घाबरला, कारण इतकी वर्ष इतमानाने काम करून आता या वयात हा ठपका त्यांच्यावर पडला असता व त्याला लवकरच मिळणारे पेन्शनही मिळाले नसते. शिवाय कडक शिक्षा भोगावी लागली असती. आपल्याकडून कामचुकारपणा झाल्यामुळे फार दुःखी झाला. जमादार स्वामीची प्रार्थना करू लागला. हात जोडून त्याने अंगतिकतेने स्वामींना हाक मारली, स्वामी, एक कैदी पळून गेलेला आहे. तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारे मोठे संकट टळेल. हा कैदी मिळाला तर मी नोकरीचा राजीनामा देऊन आजन्म तुमची सेवा करेन. तुमच्या ऋणात राहीन. स्वामी, मला मदत करा. तो मुसलमान जमादार रात्रभर कैद्याचा शोध घेत होता, परंतु त्याला शोध लागला नाही. जमादार हैराण झाला. त्याचे स्वामीस्मरण मात्र चालूच होते. पहाटे त्याचा डोळा लागला. स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिला तेव्हा स्वप्नातच जमादार सुखावला. इतक्यात एक स्वार त्या जमादारपाशी आला आणि जमादाराला उठवत म्हणाला, हा कैदी घे, इथेच खंदकात लपला होता. जमादाराला परमानंद झाला. जमादाराने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, कारण तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते. स्वामींनी आपल्या परमभक्ताचे असे रक्षण केले. तो मुसलमान जमादार मामलेदाराकडे गेला आणि आदल्या रात्री झालेली हकीकत त्यांना सांगून आपल्या नोकरीचा त्यांनी राजीनामा दिला. मामलेदाराला हे सर्व ऐकून आश्चर्य वाटले. त्यानंतर तो मामलेदारालाही घेऊन त्या कैद्याकडे गेला. तेव्हा कैदी म्हणाला, मी खंदकात लपलेलो होतो. काळोखाचा फायदा घेऊन पळून जाण्याचा माझा विचार होता, परंतु तितक्यात एक घोडेस्वार तिथे आला आणि मी जिथे लपलो होतो तिथे तीर त्या घालत होता. त्याच्या डोळ्यात जरब होती. तो माझ्याकडे रोखून बघत होता. त्यावेळी माझ्या लक्षात आले, तो स्वार अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या भोवती प्रकाश पडलेला होता. त्यामुळे मला पळून जाता येईना. पहाटे त्याने मला अशा तीक्ष्ण आवाजात हाक मारली तेव्हा मी घाबरून गेलो आणि त्या खंदकाच्या बाहेर आलो. त्याने मला ओढत ओढत जमादारापुढे उभे केले आणि तो स्वार अदृश्य झाला. मामलेदारांच्या लक्षात आले की स्वामीनिष्ठ मुसलमान जमादाराच्या रक्षणाकरता स्वतः स्वामी अक्कलकोटहून मैदर्गीला आले होते. मामलेदाराने जमादाराला नमस्कार केला आणि लगेच त्यांना राजीनामा मंजूर केला. पुढे त्या जमादाराने प्रपंचाचा त्याग करून स्वामींच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले. जमादार अक्कलकोट येथे आल्यावर श्रीस्वामींनी चोळाप्पाला सांगितले, चोळ्या, या जमादाराला रोज दोन्ही वेळा जेवण देत जा. चोळाप्पा हा लोभी होती. 8 दिवस त्याने स्वामींची आज्ञा पाळली. जमादार स्वामींभोवती सावलीसारखा फिरतो हे त्याला पाहून सहन होईना, म्हणून त्याने जमादाराला स्वामींपासून लांब ठेवले. स्वामींना हे सर्व कळत होते. एक दिवस स्वामींनी जमादाराला जवळ बोलावले आणि त्याला आपल्या पादुका दिल्या. स्वामींच्या पादुका मिळाल्या म्हणून त्याला खूप आनंद झाला आणि तो त्या पादुका घेऊन मैदर्गीला परत आला. तेथे तो भक्तीने त्या पादुकांची रोज पूजा करू लागला. या जमादाराची स्वामींनी खूप भरभराट केली. पादुकांच्या दर्शनाला लोकांची गर्दी होऊ लागली. पादुकांचा स्पर्श करू लागला. गोष्ट दुसरी. सैला पिटकर. भारतभूमीवर ईश्वराने मानवी रूपात अनेक अवतार घेतले आहेत. त्यापैकी दशावतार हे प्रमुख असून बाकी अनेक उपअवतार आहेत. श्रीदत्त, श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे सर्व मुख्य उपअवतार समजले जातात. याशिवाय अनेक विभूतींनी जे अवतार संतरूपात धारण केले ते अंशअवतार म्हणून ओळखले जातात. श्री स्वामींचा अवतार हा 19व्या शतकातील प्रमुख अवतार आहे. श्री स्वामी समर्थांचे अलौकिक चरित्र हे फारच विलोभनीय, आकर्षक आणि तर्काच्या पलीकडील असे आहे. आतापर्यंत बरीच पुस्तके श्री स्वामींच्या चरित्ररूपाने प्रसिद्ध झाली आहेत. मी एक सामान्य स्वामीभक्त असून त्यांच्या जीवनातील घटनांवर प्रभावित होऊन हे पुस्तक मी लिहिण्यास घेतले. आपण सोप्या भाषेत सर्वांना रुचेल असे एखादे पुस्तक लिहावे असे मनाशी ठरवले. अर्थात मी कोण ठरविणार, स्वामींनी मला प्रेरणा दिली. हे पुस्तक माझ्याकडून लिहिले गेले. आतापर्यंत श्रीस्वामींचे चरित्र मी न लिहिल्यामुळे मनात कुठेतरी अस्वस्थता होती. श्रीस्वामींच्या लीला अथांग सागरासारख्या आहेत. कोणालाही त्या आपल्या लेखणीने बंदिस्त करता येणे अशक्य आहे. तरीसुद्धा मी ब्रह्मा मध्ये विष्णू शांकने महेश्वर पत्रे पत्रे तु देवास्य वृक्षराजाय ते नमः. श्री स्वामी हा श्लोक नेहमी म्हणत असत. श्री स्वामी स्वमुखे स्वतःचे प्रतीक मूळ वडाचे झाड दत्तनगर असे नेहमी म्हणत असत. त्यांच्या श्लोकावरून व त्यांच्या कार्यावरून ते स्वतः दत्तावतार होते यात शंका नाही. त्यांच्या काळात अवतरलेल्या अनेक विभूती उदाहरणार्थ साईबाबा, गजानन महाराज, बीडकर महाराज, साटम महाराज इत्यादी अनेक थोर संतांनी अनंतकोटी नायक विश्वाचे कर्ते करविते मूळ पुरुष श्री स्वामी होत असे मान्य केले आहे. त्यांना एखाद्या पुस्तकात मर्यादित ठेवणे वगैरे वाटणे. स्वतःला म्हणत मूळ पुरुष वटपत्री नारायण श्री स्वामींचा अवतार संपविण्याअगोदर जगमाता म्हणतात, शिवपिंडीवर होम करताना म्हटले होते, मी माझ्या लिंगदेहाचा होम करी आहे. श्री स्वामींच्या लीलांची मांडणी केली असता त्यांचा पृथ्वीवरील अवतार गहन आणि गूढ ठरतो. त्यांच्या लीला शब्दांकित करणे कठीण आहे. त्यांना कोण्या एका संप्रदायात अथवा अवतारापुरते मर्यादित ठेवणे म्हणजे या ब्रह्मांडनायकांच्या स्वरूपाची अपेक्षा करणे असे म्हणावे लागेल. तूची विश्वंभर विश्वासी आधार, तुझाची निर्धार असे खरा, आपुलिया बळे सर्व चालविसा, तुझ्याच सत्तेने सर्व चाले. श्री स्वामींचे कार्य तर्कापलीकडील आहे. विश्वातल्या सर्व वस्तुमात्रावर त्यांची अधिसत्ता आहे. त्यांच्या मर्जीशिवाय काही घडत नाही. आजपर्यंत देवदेवतांनी भक्ताला दिलेले व मर्यादित होते. परंतु स्वामींचे वचन ब्रह्मदेवालाही खोटे पाडणे शक्य झाले नाही. भूत भविष्य वर्तमान सर्व त्यांना ज्ञान असायचे. भक्तांच्या पाठीशी उभे राहून त्यांचे सदैव रक्षण त्यांनी वेळोवेळी केले होते व आजही ते करत आहेत. त्यांचे चरित्र माझ्यासारख्या सामान्य भक्ताने लिहिणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनीच माझ्याकडून हे कार्य करून घेतले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे अभयवाक्य आजही भक्तांना अनुभवास येत आहे. या कलियुगात श्री स्वामींची भक्तीच फलदायी आहे, याचा अनुभव शेकडो लोक आजही घेत आहेत. या उतारवयात माझ्याकडून जी काही पुस्तके लिहिली गेली ते केवळ त्यांच्या कृपेचा प्रसादच असे मी मानले. त्यांचे चरित्र वाचले असता अगदी अभक्ताला सुद्धा त्यांचा भक्त बनण्याचा मोह झाला नाही तर नवल. या त्यांच्या अगम्य कथा व कार्य वाचणारा भक्त अभक्त, आस्तिक नास्तिक कोणीही असोत, भवसागरातून श्री स्वामी समर्थ त्यांचा उद्धार करतील. हे ते सर्वजण सुद्धा स्वामींची आराधना सुरू करतील हीच मी शुभेच्छा करते. त्या सर्व लोकांना सुख शांती समाधान लाभो. त्यांचे चित्त श्री स्वामीचरणी स्थिर राहो हीच माझी सदिच्छा. श्री स्वामींना त्रिवार वंदन करून त्यांच्या चरणी मस्तक ठेवते व.